कामाचा आणि घरातला माणूस भारत पवार रिंगणात, शुभेच्छांचा वर्षाव. भारत पवारांचा निवडणूक निर्णय, समर्थकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. अहिल्यानगर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक रिंगणात उतरलेल्या कामाच्या माणसावर, हक्काच्या आणि घरातल्या माणसावर म्हणजेच भारत पवारांवर आज शुभेच्छांचा अक्षरशः वर्षाव होत आहे. समस्या घेऊन कोणी आलं की ती मनापासून ऐकून तिच्या मुळाशी जाऊन उपाय शोधणारा, कोरोनाच्या भीषण लाटांमध्ये रुग्णासाठी धावपळ करणारा आणि सामाजिक प्रश्नांसाठी सातत्याने प्रशासनाच्या संपर्कात राहून काम करणारा अशी पवार यांची जनमानसात ओळख आहे. कोरोनाच्या काळात बेड, रेमडेसिवीर इंजेक्शन, हॉस्पिटल समन्वय या सगळ्यामध्ये पवार यांनी घेतलेली धडपड आजही अनेकांच्या लक्षात आहे. तृतीयपंथीयांसह गरजू लोकांच्या घरी स्वतः किराणा पोहोचवण्यापासून ते रुग्णांच्या नातेवाईकांना मदत करण्यापर्यंत त्यांनी शक्य ते सर्व केले. पत्रकारितेतल्या परिचयाचा उपयोग करून अनेक अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवत पवार यांनी सामान्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करायला नेहमीच पुढाकार घेतला. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रिंगणात ते उतरल्याची घोषणा होताच शंभर टक्के विजय तुमचाच असे म्हणत समर्थकांनी त्यांचे स्वागत केले. काही राजकीय पक्षांच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनीही पवार यांच्या नावाची शिफारस पक्षश्रेष्ठींना केल्याची माहिती समोर येते आहे. आता भारत पवार निवडणूक रिंगणात कोणता करिश्मा दाखवतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.